आज जागतिक आदिवासी दिन बिरसा मुंडा चौक येथे साजरा करण्यात आला. हिंगोलीत आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त बिरसा मुंडा चौक येथे सकाळी अकरा वाजता साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार संतोष तारळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश पाचपुते यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांसमोर आदिवासी समाजासाठी विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
एक आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. खरं म्हणलं तर मागच्या सात आठ वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचं आमच्या हिंगोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी, विशेष करून आदिवासी समाजाने ठरवलेलं आहे आणि याला आता जागतिक संघटनेने सुद्धा याला मान्यता दिलेली आहे. आदिवासीची संस्कृती असेल, आदिवासीचं त्यांचं जे अस्तित्व आहे ते टिकवलं पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे आणि त्याचबरोबर आदिवासीचे ज्या अडचणी समस्या आहेत किंवा आदिवासी आजही जनसामान्यापासून दूर आहे, स समाज घटकापासून तो दूर आहे, त्या समाजाला कुठेतरी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या जागतिक आदिवासी दिनी आम्ही साजरे करतो. आज खरं म्हणलं तर आमच्या संघटनेच्या वतीनं प्रशासनाला आम्ही विनंती केली होती की जागतिक आदिवासी दिन साजरा करावा आणि प्रशासनाचं अधिकार असतं की त्यांनी स्थानिक सुट्टी जाहीर करण्याचं त्यांच्या हातामध्ये असते, परंतु कुठंतरी प्रशासनानं सुद्धा त्याच्यामध्ये दिरंगाई केलेली आहे. आम्ही आतासुद्धा कलेक्टर साहेबांना बोललो, त्यांनी सांगितले की तुम्ही थोडा लेट प्रस्ताव दिला. खरं म्हणलं तर आदिवासी जर जागरूक असतात तर आतापर्यंत प्रशासनाला सांगायची गरज नव्हती, परंतु आदिवासी हा जागरूक नाही, त्यामुळं प्रशासनाचंच काम होतं. कारण घटनेमध्ये सुद्धा असं नमूद करण्यात आलेलं आहे की आदिवासीच्या बाबतीत प्रशासनानंच निर्णय घेतला पाहिजे आणि प्रशासनच खरं म्हणलं पुढाकार घेऊन आदिवासीची ही आजची जागतिक आदिवासी दिनाची सुट्टी साजरी करणं आवश्यक आहे. परंतु.